हॅलो.
हा हॅलो, हा बोल ना ताई.
हा दादा, ते मला येऊन जाय ना भाऊबीजला.
काय दाजी नाही म्हणते?
हा म्हणे का जायचंच नाही तू भाऊबीजीला.
काय राव,
दारू पिऊन येते, मला मारते. तू काही कर पण मला आज नाही लय.
बरोबर थांब जरा, माय मग काम आहे कोकणाला, मी ते करून येतो.
ते म्हणे का जायचंच नाही म्हणे. हा तू कोणत्या परिस्थितीत मला नाही लय, मला काही सांगू नको बाकीचं.
बर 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 बरोबर, मी लगेच येतो मग. हा बरोबर, आवरून ठेव मग. हा ठीक आहे, ठीक आहे. हा अरे ताई.
आला का दादा तू?
हा काय आहे तुमची कायमचीच किरकिर आहे यार, काय चाललंय? दाजी कस काय पाठीणार? एकुलती एक बहीण आहे, पाठायला पाहिजे. अहो सगळ्यात समाजामध्ये किंमत चालली ना आपली. हा अरे आई बाबाला म्हणत होतो मी देऊ नका या घरात पोरगी दिली देणी. हा आता भाऊबीजेला सगळ्या बहिणी भावाच्या घरी जाते तर तुला पाठीना म्हणजे काय भानगड आहे? अरे आमची एकुलती एक बहीण आहे, पाठायलाच पाहिजे देणी. हा कुठे दाजी ते?
काय ग, कोण आलं? आलं का? आले का तुम्ही? काय भाऊ बी दिलं फिव बी दिलं नाही, बाकीचं काही माहित नाही. हुंड्याला काही नाही दिलं, काय नाही, भांडे कुंडे नाही दिलं, असंच पाठीलं. बाकी मला काही माहिती भाऊ फिव नाही माहित मला. नाही पाठायची तो नाही, जर न्यायचं असलं हिला तर येता नाही ना, हुंड्याचे सगळे पैसे सगळं आलं पाहिजे, बाकीचं काही नाही माहित मला. सांगतो आत्ताच, तर न्यायचं नाही तर नाही न्यायचं असलं लगेच घेऊन जा, परत आणून घालायची नाही. आत्ताच सांगतो. दिलं नाही काय नाही, आले वरती तोंड करून येणं. कोशाला फोन केला भावाला, भावाच्या काळजीची. मग भाव एवढी बहिणीची काळजी होती, कमून नाही दिलं मग हुंड्याला काही? हा काही दिलं नाही, भाने तुकडं काही नाही आलं इथं. करू राहिली फोन भावाला, हे तोंड घेऊन आलं इकडं.
काय चाललं तुमचं? मा भावाची गरिबी चालू आहे, ना तुम्हाला हुंडा लागत होता.
काय देईन देईन, 2 वर्ष झाले हेच म्हणतोय ते देईन देईन, काय देईन, काहीच दिलं नाही अजून. आता आला वर तोंड करून तोंड नाही आले, घरचे काम कोण करीन? आला तो नाही आयला दिला.
देईन ना मग, गरिबी चालू आहे ना भावाची. तुमची कुठं तोंड जोडून घेऊ का जीव देऊ?
अहो दाजी, अहो तुमचा आम्ही रुपये रुपये देणार आहे.
हा
तुमचं काय आम्ही एक रुपया ठेवणार नाही, आम्हाला इच्छा बी नाही.
हा
अहो आमची बहीण बहीण सुखात राहिली पाहिजे हे आम्हाला वाटतं. आम्हाला वाटत नाही का आमच्या बहिणीला त्रास होऊ नये म्हणून. आमच्या बहिणीला त्रास व्हावा असं वाटतं का आम्हाला? नाही ना.
मग
तुमचा रुपया रुपया आमचा जीव का आणतो, तुमचा रुपया रुपया देऊ, पण आमच्या बहिणीला त्रास देऊ नका.
कमून नाही दिलं एवढे दिवसाचं काही?
हा अहो सगळं रुपया रुपया अहो यावर्षी पीक साधलं नाही. आम्ही शेतकरी, आमचं सगळं जीवन शेतीवर अवलंबून आहे.
हा मग
हा आमच्या वडिलांचं आईचं दुःख दुःख राहतं, तिकडे पैसे लागायचे म्हणून आमचं द्यायला थोडा उशीर झाला, पण आम्ही रुपया रुपया देऊ. इकडं चालन राहील भाऊ, पण तुमचा रुपया रुपया देऊ. आम्हाला एकुलती एकच बहीण आहे, आमच्या बहिणीसाठी आम्ही जीव जीव देऊ, पण तुम्ही असं काय त्रास देऊ नका बहिणीला आमच्या.
तू एवढं बोल राहिला, एवढ्या थापा मारून मग एवढ्या दिवसात कमून नाही केलं तो? हा करायला पाहिजे होतं ना. हा?
अहो
एवढं सांगत होतो तू
पीक पाणी नाही साधलं दाजी,
पीक पाणी नाही सांगितलं, मग एवढ्या दिवसाचं काय केलं तो? गेलं लग्न करून तो तिचा बाप तुझा बाप तेच बोलतो, तेच सांगतो.
पण तिला पाठवणार, तिला पाठवणार राव, पाठवणार. आमची एकुलतीच बहीण आहे.
जर मला बाकी माहित नाही, एक तर तिला सांगितलं जायचं नाही तुझा भाऊ आल्याचं, एक तर तिला फोन केला, मला बाकी काही माहित नाही. ते फोन बिन केला तर आला तर आला तू ठीक आहे, पण ते न्यायचं तर न्यायचं नाही. जर नेलंच तर आणून न घालू, आणि जर तुला आणून घालायचं जर असलं तर सगळं मी जेवढं सांगितलं तेवढं आलं पाहिजे. तुझी बहीण तुला जर सुखात नांदलेली जर पाहिजे असली तर सगळं तिच्या सोबत जेवढं सांगितलं तेवढं आणायचं, नाही तर मग तिला आणून घालायचं नाही. आताच सांगत तुला, नीट निघायची इथून.
तुमच्या पण आता हात जोडून काय, अहो सगळ्यांच्या बहिणी आल्या, आम्हाला एकुलती एक बहीण हो, एकुलती एक बहीण हो, काय करू आम्ही?
काय हात जोडितो ते ते नाटकं तिकडं करायचे बाहेर निघायचं असलं लगेच निघायचं बाहेर. ते मला बाकी काहीच माहिती नाही. मी काय करू मग? हा एवढ्या दिवसाचं सांगत होतो कस काय लग्नाच्या वेळेस कस काय म्हणला देतो म्हणून, लग्नाच्या वेळेस कस काय म्हणला तू?
अहो सगळ्यांच्या बहिणी आल्या, सगळ्यांचे हा
हा तो आपण तू एवढं फोनवर सांगतो करू हे ते, एवढे दिवस दम काढले ना आता बाकी माहित नाही.
असा आमचा आमच्या आनंदावर पाणी नका फिरू तुम्ही, अहो त्रास नका देऊ बहिणीला आमच्या.
लगेच बाहेर मला अजिबात बोलू नको. तुझ्या बहिणीला घेऊन निघायचं लगेच, लगेच निघायचं लगेच, बोलायचं नाही जास्त
हा असं नका करू दाजी.
लगेच.
दाजी तुम्हाला हात जोडीतो भाऊ, वाटलं तुमच्या पाया पडतो, पण एवढंच पाच हा भाऊबीजेला माझ्या बहिणीला एकुलती एक बहीण आहे.
नाही नाही पाय नाही नाही. हा
तुमचं काय असेल ते सगळं मिटू भाऊ आम्ही.
तुमचं हात जोडायची गरज मला बाकी
तुमचं काय असेल ते मिटू. माझा जीव गहाण होईन दाजी, माझा जीव गहाण होईन, पण आमच्या बहिणीसाठी ना काही करीन, पण त्यांना नाही का तुम्ही त्रास देऊ नका.
हात जोडायची गरज.
आणि भाऊबीज झाल्यानंतर तुमचं सगळं मिटिंग पुढे ते सालाने राहीन भाऊ.
तुमचं बरोबर आहे, मग
काही काही कोणतं काम करीन, काही करीन, माझा जीव गहाण होईन, पण दाजी सगळं तुमचं मिटल्याशिवाय माझ्या बहिणी नाही घेऊन.
जेवढं सांगितलं तेवढं लक्षात ठेवायचं फक्त बरं का, मगच आणून घालायचं.
चल रे आपलं, चल चल, काय पिशी न घेऊ, काय नको काय नको, चल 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 माझी ताई.
हा जेवढं सांगितलं तेवढं लक्षात ठेवा फक्त. हा ओके.
नमस्कार मंडळी, मी विजय काळे.
नमस्कार मंडळी, मी विकास गंगावणे आणि ही माझी मंडळी
मनीषा गंगावणे.
तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे काढलेला तुम्हाला कसा वाटला त्याला लाईक करा.
कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब पण करा.
आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं मला की आपली बायको कोणाच तरी बहीण असते, तिला अशा पद्धतीने त्रास देऊ नये. आणि आपली पण बहीण दुसऱ्याच्या घरी नांदत असते आणि दुसऱ्याची बहीण आपल्या घरी येत असते. अशा पद्धतीचा त्रास जर आपल्या बहिणीला झाला तर कसं होईल? अशा पद्धतीचा त्रास देण्याचा कोणी प्रयत्न करू नका. हा आमचा संदेश देण्याचं काम होतं या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद मंडळी.